हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी संक्रांती स्पेशल भोगीची भाजी बनवणार आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी ही भाजी आवर्जून बनवली जाते. याच भाजीला खेंगाट किंवा लेकुरवाळी भाजीसुद्धा बोललं जातं. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता या भाजीसाठी कोणकोणत्या भाज्या घेतल्या आहेत ते पाहूयात. इथे मी घेवड्याच्या शेंगांमधील दाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी ओले वाटाणे, ओल्या हरभऱ्याचे दाणे अर्धी वाटी, ओले तुरीचे दाणे अर्धी वाटी, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. दोन वांगी आणि एक बटाटा कट करून घेतलेला आहे. थोडीशी फ्लावर, अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी फरसबी आणि अर्धी वाटी घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. भाजीसाठी दोन टोमॅटो, दोन कांदे आणि एक शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. या भाजीसाठी वाटण लागणार आहे आणि त्यासाठी मी इथे भाजलेलं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, भाजलेले तीळ घेतलेले आहेत. आलं, दोन हिरवी मिरची, भरपूर असा लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याचं पाणी न घालता वाटण करून घ्यायचं आहे. रेग्युलर वापरते तोच मसाला पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. एक चक्री फूल घेतलेला आहे. दालचिनीचे छोटे दोन तुकडे घेतलेले आहेत. चार मिरे, चार लवंगा आणि तेजपत्ता घेतलेला आहे थोडासा. सुरुवातीला कढईमध्ये थोड्याशा तेलात फोडणी करून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला घेतलेल्या भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत तीन ते चार मिनिट. भाज्या फ्राय करताना आपल्याला थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. भोगीच्या भाजीत गाजर, घेवडा, वांगी, हरभरा, ओला वाटाणा, बोरं, ज्वारी आणि गव्हाचा हुरडा मेन असतो. मला बोरं नाही भेटली आणि ज्वारी आणि गव्हासारख्या गोष्टी संक्रांतीच्या आधी दोन दिवस इकडे बाजारात येतात, त्यामुळे त्या मी नाही घातल्या. तुम्ही मात्र त्यावेळी आवर्जून या भाजीमध्ये या गोष्टी घाला. आता यामध्ये मीठ आणि हळद घालून भाज्या चांगल्या फ्राय करायच्या आहेत आणि दोन मिनिट आपल्याला यावर झाकण ठेवायचे. दोन ते तीन मिनिट भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत, त्यापेक्षा जास्त नाही. पुन्हा एकदा ह्या भाज्या खालीवर करून घ्यायच्या आणि बाजूला काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने फ्राय केल्यामुळे भाजीला खूप छान चव येते.
आता कढईमध्ये मी पुन्हा तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये राई जिरं घालायचं, थोडासा हिंग घालायचा आणि खडे मसाले घालायचे आहेत, म्हणजे खडे मसाल्यांचा स्वाद भाजीमध्ये छान उतरला जातो. बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये थोडेसे तीळ घालून घ्यायचे आहेत. संक्रांती स्पेशल भाजी आहे त्यामुळे तीळ घालायचे. बारीक कट केलेला टॅमॅटो घालून घ्यायचा आहे आणि शिमला मिरची घालायची. शिमला मिरची याच वेळी घालायची आहे परतण्यासाठी, भाजीला खूप छान चव येते. आणि मिक्स करून यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टॅमॅटो व्यवस्थित शिजला जातो, सॉफ्ट होतो. आता यामध्ये मी धना पावडर घातलेली आहे आणि ओला केलेला मसाला घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचं. तेल सुटेपर्यंत हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हा मसाला जितका हा मसाला छान परतला जाईल तितकी आपली भाजी छान होणार आहे. आता यामध्ये कोरडं वाटण घालून घ्यायचं आहे आणि पाणी न घालताच हे वाटण वाटायचं आणि व्यवस्थित वाटणसुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये वाफवलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत, फ्राय केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या. ह्या भाज्या आपण फक्त चांगल्या फ्राय केलेल्या आहेत पण खूप शिजवलेल्या नाहीत हे लक्षात ठेवायचं. व्यवस्थित मसाल्यामध्ये भाज्या मिक्स करायच्या आहेत, चांगल्या खालीवर करायच्या. भाजीमध्ये पाणी घालण्यासाठी मी पाणीसुद्धा एका बाजूला गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्हाला जर कोरडी भाजी बनवायची असेल तर पाणी न घालता मंद गॅसवर झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तशी पण छान लागते. वाटल्यास झाकण ठेवतो त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं म्हणजे भाजी करपत नाही. परंतु मला थोडीशी रसदार लुसलुशीत अशी भाजी बनवायची आहे जी भाकरीसोबत खाता आली पाहिजे आणि छान लागते भाकरीसोबत ही भाजी. पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जितकं पातळ किंवा घट्ट रा रस्सा हवा असेल तितकं पाणी घालायचं आणि उकळी फुटली की गॅस कमी करायचा, मंद करायचा आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची. मात्र मध्ये एकदा भाजी खालीवर करायची आहे, पुन्हा एकदा मिक्स करायची आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे.
भाजी जास्त शिजणार नाही याची काळजी घ्यायची आणि भाजी फ्राय केल्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि गळेपर्यंत अजिबात शिजवायची नाही. आता यामध्ये मी पुन्हा मीठ घालून घेतलेलं आहे, कारण भाज्या फ्राय करताना थोडंसं मीठ आपण घातलं होतं. आणि चांगलं मिक्स करून फक्त एक मिनिट गॅस चालू ठेवून बंद करायचा आहे. खूप लुसलुशीत आणि थोडीशी रसदार अशी ही भाजी झाली आहे. गॅस म बंद केल्यानंतर भाजीला अजून छान तरी, छान रंग आणि दाटसरपणा येतो आणि भरपूर भाज्या आणि वेगवेगळे दाणे घातल्यामुळे ही भाजी खूप छान होते. शिवाय चांगला मसाला बनवून पारंपरिक पद्धतीने आपण ही भाजी बनवली आहे. अतिशय पौष्टिक, चविष्ट, चमचमीत अशी आपली ही भाजी झाली आहे. आणि भोगीच्या दिवशी भाजीसोबत तीळ लावलेल्या भाकरी बनवल्या जातात. मी सुद्धा तीळ लावून छान पातळ गरमागरम अशी भाकरी बनवली आहे. अशा भाकरीसोबत आपलं हे खेंगाट किंवा भोगीची भाजी खूपच छान लागते. आणि भोगीच्या दिवशी याचा नैवेद्य अगोदर देवाला दाखवला जातो. तुम्ही बघू शकता किती छान अशी ही भाजी झालेली आहे. एकदम पौष्टिक, चविष्ट आणि चमचमीत अशी. तुम्ही सुद्धा भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने भाजी नक्की बनवा, खूप छान लागते. आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.